आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वेतनवाढीच्या अनुषंगाने विचारलेल्या माहितीच्या संदर्भातला आहे. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस हे कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांचं अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती ही विचारण्यात आलेली होती. ती माहिती सध्या अप्राप्त आहे. या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्राचा आशय आपण आता जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त संदर्भाधीन पत्रान्वये पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती विहित प्रपत्रात मागविण्यात आली आहे. तथापि आपल्या कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अद्यापपर्यंत अप्राप्त आहे. सदर प्रकरणी नमूद करण्यात येते की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीची वेतनवाढ ही पदोन्नतीच्या दिनांकापासून देय करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका क्रमांक अकरा हजार चारशे बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल केली आहे. पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती अप्राप्त असल्याने प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यास विलंब होत आहे. तरी पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम अकरा ऑब्लिक एक अ अन्वये पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्यात आली असल्यास तसा अहवाल सादर करावा, अन्यथा आर्थिक भाराबाबतची माहिती विहित विवरणपत्रामध्ये शुक्रवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस पर्यंत शासनास तात्काळ सादर करावी ही विनंती असं माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. हे पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभाग बांधकाम भवन यांचं दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस.
हे पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे, रायगड, सातारा, सांगली, पुणे, धुळे, नंदुरबार, उस्मानाबाद, जालना, नांदेड, लातूर, परभणी, बीड, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आणि अकोला या सर्व जिल्ह्यांच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना हे पाठवलेलं महत्त्वाचं पत्र आहे आणि या पत्राचा संदर्भही तेवढाच महत्त्वाचा आहे. शासनाचं समक्रमांकाचं दिनांक वीस तीन दोन हजार चोवीसचं पत्र, दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीसचं पत्र, दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीसचं पत्र व दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीसचं स्मरणपत्र अशा प्रकारचे चार महत्त्वाचे संदर्भ हे वेगवेगळ्या दिनांकाचे या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं दिसत आहे. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्र प्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याच्या पार्श्वभूमीवर ही माहिती विचारणारं महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.